वेणीत मोदरा खडी कोर चोखडी माडीवर खडी विडा रंगदार.
काय हे? हेच का करायचं पुन्हा? भाऊजी काय म्हणतील?
तुला काय करायचं आहे?
होय पण.
ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्य.
कोण आहे?
मी धोंडे आहे जी.
धोंड्या शाहीर का?
वय जी.
इकडे का आलास या घरात? चालता हो.
मी
राम्याला बोलवायला आला होतास ना? तूच त्याला तमाशाचा नाद लावलास, आचकट विचकट लावण्या लिहायला शिकवल्यास, स्वतःच पोट जाळण्यासाठी माझ्या घरावर विस्तू ठेवलास. हरामखोरा, एका शास्त्र्याच्या पोराला तमासगीर पोरींच्या नादी लावतोस काय? तुझी ती चिमिका ठमी तुझी तुलाच लकला बसतो.
नाही ते बोलू नका शास्त्री बुवा, आपल्या बामणपणाची जरा लाज धरा.
माझी लाज काढतो शूद्रा. जा चालता हो.
धोंडी जा तू. का मारलं त्याला?
तू कोण विचारणार?
माझा मित्र आहे तो.
मित्र? हा शूद्र तुझा मित्र?
कलावंताला जात नसते.
विषय आणि शृंगाराच्या आचकट विचकट लावण्या गाणं हीच राहत्याची कला.
विषय आणि शृंगाराचे एवढं वावडं का तुम्हाला? संस्कृत काव्यात नाहीत का शृंगार? कृष्णलीला वर्णन करताना तुमच्या जिभेला गुदगुल्या होतात. राजोसपणे पुराणातून शृंगार सांगणारे तुम्ही ब्राह्मण आणि रोखठोक मराठीत गाणारा हा धोंडी शूद्र, असं का?
राम्या, तोंड बंद कर.
खूप सोसलं, तोंड उघडण्याशिवाय गत्यंतर नाही आता.
असं उघडलेलं तोंड मुस्कटात मारून बंद करीन मी.
हेच तुमचं पांडित्य, धाक दपटच्या सर्वत्र हेच. शूद्रांना अज्ञानात ठेवायचं. धर्म, काव्य, शास्त्र सारी मिरास तुमची, ब्राह्मणांची. बाकीची काय माणसं नाहीत?
अशाच माणसात जायचं असेल तुला तर चालता हो माझ्या घरातून.
ठीक आहे, मला तरी कुठं राहायचं या घरात?
आज कुठे चाललास? आधी बाहेर हो. तमाशात जा, महार हो नाही तर मांग हो. आजपासून तू मला मेलास आणि मी तुला मेलो.
रागाच्या भरात काय भलतच केलं ते. अशा कातर वेळेला का त्यांना घराबाहेर काढायचं? आपल्याशिवाय कोण बरं आहे त्याला जगात?
नसायला काय झालं? आहेत की त्याचे तमासगीर दोस्त.
धोंडी, फार लागलं का रे तुला?
नाही, आता मी चांगला आहे. कविराज, हितनं पुढं आता आमच्याकडे येऊ नका, आमच्या नादाला लागू नका आता.
नाही धोंडी, मी घर सोडलं, मी स्वतंत्र आहे. ब्राह्मण्य रूढी कशाची कशाची भीती नाही मला. आजपर्यंत हा ram जोशी लावण्या रचित होता, आता तो गाणार तमाशा.